सणासुदीचे दिवस असो, बाहेर जाण्यासाठी बस किंवा ट्रेन असो, रस्ते मार्गावर अनेक प्रवाशांची तुडुंब गर्दी दिसून येते. या प्रवासादरम्यान आपल्यापैकी अनेक जण दररोज बाहेर जाण्यासाठी बसचा प्रवास करतो. त्यामुळे प्रवाशांच्या असलेल्या तुफान गर्दीमधून बसमध्ये चढण्यासाठी कसरत करावी लागते. मात्र काही महान प्रवासी असे असतात की जे प्रचंड गर्दीमधून शक्कल लढून स्वतःसाठी जागा मिळवतात. मात्र सध्या अशाच एका प्रवाशाचा video viral होतोय, जो गर्दीतून स्वतःसाठी जागा पकडण्याच्या नादात त्याची शक्कल त्याच्याच अंगलट आली आहे. सध्या या प्रवाशाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. व्हिडिओ पाहूया, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, ST बस स्थानकावर वाट पाहत आहे. त्यानंतर एक बस तिथं उभी असलेली दिसते. बसच्या आजूबाजूला प्रवाशांची गर्दी दिसते. मात्र याच बसमध्ये चढण्यासाठी एक तरुण येतो आणि बसच्या खिडकीच्या मार्फत आत जाण्याचा प्रयत्न करतो. पहिल्यांदा तो तरुण बसजवळ येतो आणि त्याच्याजवळ असलेली बॅग खिडकीतून आत देतो. त्यानंतर खिडकीतून वर चढण्याचा प्रयत्न करतो, मात्र बसची खिडकीसह तो जमिनीवर कोसळतो. संपूर्ण व्हिडिओ समोरील बसमधील प्रवाशानं कॅमेऱ्यात कैद केलाय. @powertrain_YT या अकाउंटवरती शेअर करण्यात आलेला हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेअर होताच व्हिडिओला लाखोंच्या घरात व्ह्यूज मिळालेले आहेत, तर मोठ्या प्रमाणात लाईक्स देखील मिळालेले आहेत. व्हिडिओवर एका युजरनं कमेंट केली आहे की भारतात या गोष्टी सारख्या होत असतात. अनेक युजरनी गमतीदार प्रतिक्रिया देखील दिलेल्या आहेत.